वातावरणीय बदलाचा फटका कृषी क्षेत्रावर बसताना आपल्याला बघायला मिळतो, त्याचा प्रत्यक्ष अनुभव आता आपण घेणार आहोत. यंदाच्या वर्षी जर आपण बघितलं तर मान्सूनच्या रेग्युलर एंट्री जी महाराष्ट्रात होते त्याच्या अगोदर 10 दिवस म्हणजे मे महिन्यातच मान्सूनच्या पावसाला सुरुवात झाली होती आणि त्यानंतर अगदी दिवाळी झाल्यानंतर एक काही दिवस पाऊस सुरू होता. यामुळं जे धान कापणी जी पश्चिम महाराष्ट्रात आपल्याला मोठ्या प्रमाणावर सह्याद्रीच्या पट्ट्यामध्ये जे राईस किंवा भात आपण ज्याला म्हणतो ती कापणी लांबल्याची आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. आत्ता सध्या जर आपण बघितलं तर दिवाळी होऊन एक महिना उलटलेला आहे आणि दिवाळीनंतरही जो पाऊस पडत होता त्यामुळं आत्तापर्यंत म्हणजे अगदी नोव्हेंबर महिन्याच्या शेवटा शेवटापर्यंत भात कापणी सुरू आहे. आत्ता या ठिकाणी मी जर बघितलं तर आंबेगाव तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये आहे, म्हणजे भीमाशंकरच्या अगदी जवळ आहे. माझ्या पश्चिमेकडे जर आपण बघितलं तर अगदी 7-8 किलोमीटरवरती भीमाशंकर आपल्याला बघायला मिळेल. आंबेगाव तालुक्याचा हा पठाराचा भाग आहे, डोंगराचा भाग. या ठिकाणी पावसाळ्यात खूप जास्त पाऊस पडतो, परंतु पाऊस संपला की काही दिवसातच इथलं पिण्याच्या पाण्याचे सुद्धा वांदे होतात किंवा पिण्याच्या पाण्याची सुद्धा टंचाई निर्माण होते, असा हा परिसर आहे. पण या परिसरामध्ये दिवाळीनंतरही आता भात कापणी सुरू आहे. जनरली जर आपण बघितलं तर दिवाळीमध्ये भात कापणी पश्चिम भागातली सगळी पूर्ण होत असते आणि दिवाळीनंतर नवीन पिकाची, रबी पिकाची तयारी करत असतात शेतकरी. पण आता या पावसामुळं, क्लायमेट चेंजमुळं ही जी पिकाची अवस्था झालेली आपण बघतो. आता या ठिकाणी शेतकरी आहेत. दादा नमस्कार, काय नाव आहे?
अक्षय लोहकरे,
अक्षय लवकर. कुठलं गाव आहे आता हे?
निगडाळे,
निगडाळे, आंबेगाव तालुका.
आंबेगाव तालुका.
इथून तळेघर किती लांब आहे
इथून 12 किलोमीटर, 12 ते 14 किलोमीटर, 4 किलोमीटर.
आणि भीमाशंकर 4 किलोमीटर. अगदी भीमाशंकरच्या जवळ आहे आपण.
हो.
बरं, आता ह्या भात जवळपास दिवाळी होऊन एक महिना उलटलाय, भात खूप लेट आहे. आता मी या परिसरातले बघितलं तर काही भात अजून उभे आहेत, काही भात कापलेले आहेत. हा लेट एवढा कसं काय झाला, नेमकं काय कारण?
पेरणी लेट झाल्यामुळे लागवड पण लेट झाली आणि साधारण पाऊस मे महिन्यापासून स्टार्टिंग झाला, तर आम्ही जूनच्या 15 दिवस पेरणी करून टाकतो, 15 दिवसांआधीच. आणि हो, पेरणी होत असते.
15 जूनच्या आधीच पेरणी होत असते.
पेरणी लेट झाल्यामुळे लागवड पण लेट झाली आणि पाऊस जास्त प्रमाणात असल्यामुळे आपलं हे भात पण व्यवस्थित आलेलं नाही.
भात आहे. बर बर. आणि आता दिवाळीनंतर पण पाऊस पडला का इथं?
दिवाळीनंतर सुद्धा पाऊस पडला. जेव्हा फुलावर पकडतो भात त्यावेळेस पाऊस पडला आणि सगळं जे दाणे येणार होते ते सगळं फुलावर पाडून टाकला आणि त्याच्यामुळे एवढे नुकसान होते भाताचे.
हा, पाऊस. बरं, आता हे जे बघतोय आपण हे म्हणजे व्यवस्थित आलंय, भरलेत दाणे की नाही भरलेले?
नाही भरले, व्यवस्थित भरले नाही, जसं पाहिजे तसं भात नाही.
बर, पाहिजे तसं नाहीये पावसामुळं.
पावसामुळे जास्त नुकसान झाले भाताचं.
बर बर बर. कुठली व्हरायटी ही?
इंद्रायणी.
इंद्रायणी.
आणि जशी पाहिजे तशी वाढ पण नाही झाली भाताची, जास्त प्रमाणात पाऊस पडला त्याच्यामुळे.
अजून कुठले कुठले? हा, अगदी बघितलं तर अगदी हे 2 फुटाचीच वाढ आहे.
हो,
हा हा हा. साधारणतः 3 फुटापर्यंत किंवा कमरे एवढे.
3-3.5 फुटापर्यंत तरी आपलं वाढ होते भाताची, पण जर जास्त प्रमाणात पाऊस पडल्यामुळे भाताची काय वाढ झाली नाही जास्त.
बरोबर. आता पाऊस संपून दिवाळीनंतर म्हणजे एक महिना पाऊस संपून महिनाभर
पाऊस दिवाळी झाल्यानंतर लगेच भाते काढून टाकतात आणि दुसरे काही कडधान्य वगैरे पेरले जातात, पण जास्त पाऊस पडल्यामुळे भात काय हो निघले नाही, त्याच्यामुळे लेट कापणी केली.
अजून निघलेच नाही. बर बर.
आणि आता जरी आपण कडधान्य पेरलं तरी आता ते काय येऊ शकत नाही, त्याच्यामुळे भरपूर नुकसान झालेलं आहे.
बरं आता हा, बरं आता मला सांगा की हे अजून कुठले कुठले राईसच्या व्हरायटी या ठिकाणी म्हणजे या परिसरात होतात तुमच्या?
या परिसरात तांबडा रायभोग, जीर, इंद्रायणी, सरकारी भात बऱ्याच प्रकारे केले जातात.
बर बर. आणि आता पाऊस संपला, महिनाभर झालाय पाऊस थांबून, तर आता यानंतर पाण्याचं कशी सोय असते? तुम्हाला पाणी असतं का?
पाणी आम्हाला म्हणजे बांधाऱ्यातून येते, तर ते डिंबे डॅम नाही, इथे आमच्या हाईट पार्कचा बंधारा म्हणून आहे, हो छोटा बंधारा आहे, तिथून आम्हाला टाकीमध्ये पाणी येतं म्हातारबावाडीला, तिथून फिल्टर होऊन गावाकडे येतं मग प्यायला.
कुठला? डिंबे डॅम छोटा बंधारा आहे का? प्यायला? नाही, शेतीला शेतीला.
शेतीसाठी पाण्याची काही सोय नाही इथे.
बरं, विहिरी वगैरे नाही काय?
ज्याच्या मालकीमध्ये विहीर आहेत ते करतात, ज्यांना पाणी नाही ते असेच कोरडवाहू पडलेले असतात मग ते जमीन.
मग आता भात निघल्यावरती कुठली पिकं घेतात?
भात पीक झाल्यानंतर इथं दुसरं कोणतं पीक घ्यायलाच म्हणजे पाणीच नाही तर पीक कसं घेणार ना, पाण्याची सोय नाही शेतीसाठी, त्याच्यामुळे दुसरं कोणतं पीक घेता येत नाही. भात झाले का मग असंच पडलेलं असतात.
ठीक आहे. खरं तर सगळ्यात जास्त पाऊस या भागात पडतो, म्हणजे असे अनेक भाग आपल्याला बघायला मिळतील की जिथं खूप जास्त पाऊस पडतो, परंतु पाऊस संपल्यानंतर काही दिवसातच तिथे पिण्याच्या पाण्याची किंवा वापरण्यासाठीचे जे पाणी आहे त्याची सुद्धा टंचाई आपल्याला बघायला मिळते. तसा हा भाग आहे. याचं कारण असं आहे की आपण भौगोलिकदृष्ट्या जर या लोकेशनचा विचार केला तर पुणे जिल्ह्यातील आपण जर मंचर किंवा आंबेगाव तालुका स्पेसिफिकली बघितला तर सगळ्यात पश्चिम भाग आहे, म्हणजे इथून खाली डोंगर जर उतरला तर डायरेक्ट कोकणच आपल्याला लागतो. त्यामुळं हा जो भाग आहे तो उंचीवर आहे. आणि या ज्या भागात जी शेती होते ती फक्त भाताची होते, पावसाळ्यामध्ये पाणी असल्यामुळं. आणि या जमिनीमध्ये लवकरच खडक लागलेला आहे आणि या खडकामध्ये विशेषतः पाणी मुरत नाही, त्यामुळं तुम्ही विहिरी घ्या किंवा बोरवेल घ्या, या बोरवेलसाठी किंवा विहिरीसाठी पाणी आपल्याला मिळत नाही. म्हणूनच फक्त पावसाच्या पाण्यावरची शेती या भागामध्ये होते.
आणि पाऊस संपला त्यावेळेला राईस निघतात. साधारणतः दसरा आणि दिवाळीपर्यंत तुमचे भाताची काढणी होते आणि त्यानंतर या भागामध्ये कुठल्याही पिकाची पेरणी होत नाही, लागवड होत नाही. ज्या लोकांकडे थोडंफार पाणी आहे ते लोक अगदी तुमचा वाटाणा किंवा काही कडधान्य असेल, हरभरा असेल या पिकाची पेरणी करतात, पण ते खूप तुरळक. पण जो क्लायमेट चेंज किंवा वातावरणीय बदलाचा जो फटका आहे तो अशा भागात अशा पद्धतीने शेतकऱ्याला बसतोय. फक्त एकच पीक ज्या ठिकाणी होतं त्या ठिकाणी सुद्धा पाऊस लवकर सुरू झाला आणि उशिरापर्यंत चालल्यामुळं भाताचं अशा पद्धतीने नुकसान झालंय. भाताची वाढही व्यवस्थित झालेली नाही आणि उत्पादन सुद्धा कमी येणार आहे. दत्ता लवांडे, Lokmat agro, Pune.